नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या हिरव्या मटारपासून बनवली जाणारी कचोरी. तर सर्दीच्या दिवसामध्ये कच्ची मटार, ओली मटार आपल्याला मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. तर ओल्या मटारपासून आपल्या शरीराला फायबर मिळते, मिनरल्स मिळतात, हाडासाठी, दातासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तसेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा ही ओली मटार खूप उपयुक्त आहे. तर अशा आपल्या शरीराला खूप सारे फायदा देणाऱ्या ओल्या मटारपासून कचोरी बनवूयात. तर त्यासाठी आपल्याला डिटेल व्हिडिओ पाहावा लागेल. तर वळूयात आपल्या मेन रेसिपीकडे. सर्वात पहिल्यांदा आपण बनवून घेऊयात कचोरीसाठी लागणारं सारण किंवा स्टफिंग. कचोरी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले इन्ग्रेडियंट्स म्हणजे कच्चे मटार एक वाटीभर घ्यायचे, हिरव्या मिरच्या तुमच्या जरुरीनुसार घ्या, पुदिन्याची पानं, थोडं अद्रकचं एक क्यूब आणि तीन चार पाकळ्या लसणाच्या. हे सर्व आपण मिक्सरमधून चांगलं ग्राइंड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अगदी आपलं मटार, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, पुदिना हे सर्व मिक्सरमधून अगदी बारीक पिसून घेतले मी. तर इथं कचोरीची पारी बनवण्यासाठी आपण फक्त मैद्याचा वापर करणार आहे. ह्या मैद्याच्या पिठामध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ, रवा काहीही घालणार नाही. फक्त दोन वाट्या मैदा, हा एक वाटीभर झाला, हे दोन वाटी मैदा झाला आपला. तर इथं मैद्यामध्ये आपण हातावर थोडासा क्रश करून एक दीड चमचा पोह्याचे दीड चमचा ओवा घालून घेऊयात. आता ओव्यानंतर जरुरीनुसार मीठ घालून घेऊयात. आता इथं आपण काय करायचं, ज्या वाटीने आपण मैदा मोजलाय ना, दोन वाट्या मैदा, तर त्याच वाटीने पाण्याचा वापर करायचा. म्हणजे दोन वाट्या जर मैदा असेल तर दोन वाटी मैदा तिमाला पाणी किती लागतं बाबा हे समजतं. तर पारीचं कणिक मळण्याच्या अगोदर आपण घातलेला ओवा आणि मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. एक चमचाभर कडक तेल आपण मैद्यामध्ये मिसळून घेणार आहोत. कडक तेल वा वापरल्यामुळं काय होतं, कडक तेलाचा वापर केल्यामुळे आपल्या कचोरीची पारी अगदी कुरकुरीत आणि क्रंची होते. इथं तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. घातलेलं तेलाचं मोहन हे सर्व मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं. हे पहा, असं मैद्याचा चांगला मुटका तयार झाला पाहिजे. तर या पद्धतीने आपली पारीची कणिक मी तिंबून घेतली. तर हे जे कणिक आहे ते खूप घट्ट असते, अगदी गिळगिळ कणिक नाही तिंबायची कचोरीसाठी. आता ह्या तिंबलेल्या कणकेला काय करूयात, थोडंसं एक ते दीड चमचा तेल लावून चांगलं चुरून घेऊयात आणि वीस मिनिटासाठी हा कणकेचा गोळा आपण भिजण्यासाठी ठेवूयात. हे पहा, या पद्धतीचं घट्टसर आपली कणिक बनून तयार आहे. अशीच पारीला लागते कणिक. तर याला आता आपण काय करूयात, थोडंसं झाकून ठेवूयात एक पंधरा वीस मिनिटासाठी, कारण आपल्याला सारणाच्या फोडणीची तयारी करायची. तर ग्राइंड करून घेतलेलं सारण होतं आपलं, त्यामधला वाटाणा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे सगळं कच्चं होतं, तर त्याला तेलामध्ये परतून घेणं आवश्यकच आहे. त्यासाठी त्याला थोडंसं परतून घ्यायचं आपण सारणाला. तर तेल चांगलं दोन तीन चमचे तेलाचा वापर करायचा. एक बारीक चॉप करून घेतलेला कांदा चांगला परतून घ्यायचा एक ते दीड मिनिट.
कांदा पटकन लाल होण्यासाठी परतण्यासाठी मीठ घालून घेऊयात. मिठामुळं कांद्याला लवकर कलर येतो आणि परतलं पण जातं. तर मीठ घातल्यानंतर कांदा एक दोन मिनटं परत परतून घ्यायचा. थोडासा लालसर कलर आलेला आहे आपल्या कांद्याला. तीन चार मिनटं कांदा परतल्यानंतर थोडासा लाल झाल्यानंतर मिक्सरमधून जे आपण ग्राइंड करून घेतलं होतं, जे वाटण जे स्टफिंग आपण मिक्सरमधून काढून घेतलं होतं ते घालून घेऊयात. आता कांदा आणि वाटण चांगलं मिक्स करून घेऊयात. वाटण पण चांगलं परतलं गेलं पाहिजे तेलामध्ये. वाटण घातल्यानंतर साधारण दोन मिनटं वाटण आणि कांदा चांगलं खालीवर करून घ्यायचं, खालीवर करत राहायचं. वाटण आपल्या कढईच्या बेसला नाही लागायला पाहिजे आणि वाटण पण चांगलं परतून निघालं पाहिजे तेलामध्ये. त्याच्यामुळं ही मिरच्या, अद्रक आणि लसूण याचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो. आता घालून घेऊयात. आता याच्यामध्ये सारणामध्ये घालून घेऊयात मसाले. तर पाव चमचा हळद घालून घेऊयात. नंतर धणा धना पावडर दीड चमचे घालून घेऊयात. आता गरम मसाला आपल्याला घालायचा आहे, तर गरम मसाला तुमच्या जरुरीनुसार घाला. आणि चमचमीत होण्यासाठी आतलं सारण चाट मसाला एक चमचाभर घालून घेऊयात. आणि स्मॅश केलेले बटाटे, या बटाट्यामुळं काय होतं, क्रंचीपणा येतो, त्यासाठी बटाटा उकडून एक मोठा बटाटा उकडून घ्या आणि स्मॅश करून याच्यामध्ये घाला, कुरकुरीतपणा वाढतो. आता याच्यामध्ये घालून घेऊयात एक दीड चमचा, दीड ते दोन चमचे बेसन. बेसनमुळं काय होतं, खमंगपणा येतो, बाइंडिंग येतं सारणाला. आता याच्यामध्ये घातलेलं सर्व मसाले, स्मॅश केलेला बटाटा, बेसन पीठ चांगलं तेलामध्ये परत खालीवर करून घ्यायचं एक ते दोन मिनटं, कारण हे सर्व साहित्य सारण आपलं तेलामध्ये चांगलं खरपूस परतून घेतलं ना की त्यामुळं आपलं कचोरी सारण चांगलं परतून घेतलं की आपली कचोरी तेवढीच अगदी खमंग होते आणि टिकतेही जास्त वेळ. हे सर्व प्रोसिजर आपण मंद गॅसवरच केलेले आहे. आता सारण काय करूयात, एक पाच मिनिटासाठी सारणाला वाफ देऊयात एक प्लेट झाकून. हे पहा, पाच मिनिटानंतर आपण प्लेट काढून घेतली. इतकं खमंग झालं आपलं सारण, एक प्रकारचा सुगंध सगळीकडे पसरला आहे. असं हे परफेक्ट सारण आपलं बनवून तयार आहे आता. तर आपलं पारीची जी कणिक आहे ना व्यवस्थित वीस मिनटं चांगली भिजलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालून आपण काय करूयात, गॅस चालू करून तेल चांगलं कडक होण्यास ठेवूया. सारण पण आपलं व्यवस्थित थंड झालं आहे आणि कणिक पण हवी तशी प पंधरा वीस मिनटं भिजलेली आहे. तर आता आपण काय करूयात, कचोरीची पारी करायला सुरुवात करूयात. कचोरीचं आवरण कोटिंग जाड असल्यामुळं तेलाचा भरपूर वापर करायचा, तळण्यासाठी तेल भरपूर घ्यायचं कढईमध्ये. हे पहा, मोठ्या चपाती एवढा मैद्याचा थोडासा गोळा घ्यायचा आणि त्याचं हातावर असं आपण जसं पुरणाची पारी करतो ना तशीच, पण थोडीशी ही पारी जाडसर असती.
खोल पारी तयार करायची, त्यामुळं काय होतं स्टफिंग भरपूर भरलं जातं आणि जेवढं स्टफिंग जास्त असेल तेवढी कचोरी अगदी आपली मजा येते खाताना. तर भरपूर स्टफिंग भरून काय करायचं, ते सर्व स्टफिंग आतमध्ये प्रेस करत राहायचं आणि वरच्या बाजूनी पारी सील करत यायचं. पुरणाच्या पोळीसारखा हा उंडा तयार करायचा असतो, त्यात काही फरक नाही. हे पूर्ण कचोरी हातावर तयार केली आहे, ह्याला पोळपाटाचा वापर केलेला नाही. आता तळायला टाकूयात. आता कचोरी ही जाडसर असते, त्यामुळं काय होतं कडक तेल करायचं आणि मिडियम गॅसवर थोडंसं तळत राहायचं. कचोरी तळायला थोडासा वेळ लागतो, कारण पारीवरची आवरण जे कोटिंग असतं ते थोडंसं जाड असतं, त्यामुळं उशीर लागतो. साधारण दोन मिनिटांनी बाजू पलटून घेऊयात. हे पहा, अगदी टम्म फुगून आपली तयार आहे कचोरी. असंच मिडियम गॅसवर अगदी ब्राऊन होसर कचोरी आपल्याला तळून घ्यायची आहे. हे पहा, कचोरी आपली किती टम फुगली आहे. असंच ब्राऊन कलरवर ह्याला खालची बाजू पण परतून घ्यायची चांगली. मिडियम गॅसवर तळल्यामुळं आपलं काय होतं, आतपर्यंत चांगलं पोटापर्यंत शेकली जाते आपली क कचोरी, क्रंची होती, कुरकुरीत होती. मोठ्या गॅसवर जर तुम्ही कचोरी तळला तर काय होणार, वरच्या बाजूनी फक्त त्याला कलर येणार, आतल्या बाजूनीमध्ये कच्चं राहणार, त्याच्यामुळे चिकट होणार. आणि नेहमी कचोरी तळण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल जास्त प्रमाणात घालायचं, त्यामुळे अगदी खरपूस लालबुंद आपली कचोरी तळून तयार होते. हे पहा, अगदी ब्राऊन सुंदर कलर आला आहे आणि फुगून टम झाली आपली कचोरी. तळलेली कचोरी प्लेटमध्ये काढून घेऊयात आता आपण. हे पहा, किती सुंदर झाली आपली कचोरी. ही दुसरी कचोरी लाटून बनवली थोडीशी. कचोरी फक्त हातावर पण बनवता येते, तसंच थोडंसं आपण पोळपाटावर जर बेलण्याने लाटलं तर तशीही कचोरी तयार करता येते. ही दुसरी कचोरी थोडीशी लाटून तयार केलेली आहे मी. तर सर्व कचोरी आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने ओल्या मटारची आपली कचोरी बनवून तयार आहे. तर ही कचोरी साधारण हिरवी चटणी किंवा तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो कॅचअप कशावरही सर्व करू शकता. आणि हे कचोऱ्या अगदी हाताने लहान मोठ्या अशा आकाराच्या तुम्ही बनवू शकता. थोडंसं हातावर स्प्रेड करून पण बनवू शकता, पोळपाटावर लाटून पण बनवू शकतात कचोरी. एक कचोरी आपण प्रत्यक्ष फोडून पाहूयात. सारण सर्व बाजूला आपल्याला पसरलेलं आहे, अगदी कडेपर्यंत सारण पसरलं गेलं पाहिजे. हे पहा, अगदी कडेपर्यंत आपलं सारण गेलेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.